आज आपण अतिशय पौष्टिक आणि खायला तितकीच रुचकर लागणारी dal khichdi कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही dal khichdi बनवायला तर अतिशय सोपी आहे आणि खायला तर तितकीच रुचकर लागते. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. ही dal khichdi आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा आपल्याला तांदूळ आणि डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला सेपरेट शिजवायचे आहेत. तर इथे मी अर्धा वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी तूर डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तांदळाचं प्रमाण जास्त ठेवायचं, त्यामुळे आपली जी dal khichdi आहे त्याला छान अशी कन्सिस्टन्सी येते. तर इथे व्यवस्थित आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ असं हे धुवून घेऊयात. खराब पाणी सर्व काढून टाकायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपण छान असं हे सर्व धुवून घेतलेलं आहे. आपल्याला जितकी dal khichdi बनवायची आहे त्यानुसार तांदळाचं आणि डाळीचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकतो. आता यामध्ये मी पाणी टाकून घेते, तर थोडंसं जास्त पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा तेल किंवा तुपाचा पण वापर करू शकतो. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवण्याच्या छान चार शिट्टा करून घेऊयात, म्हणजे मऊसूत आपली डाळ आणि तांदूळ शिजला जाईल. तर व्यवस्थित अशा चार शिट्टा करून घेतलेल्या आहेत. कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे मी साजूक तूप टाकलेलं आहे. तूप थोडं जास्त वापरायचं, त्यामुळे आपली dal khichdi खायला उत्तम लागते. आणि यामध्ये मी एक बेडगी मिरची कट करून टाकलेली आहे. त्यानंतर एक तुकडा दालचिनीचा टाकलेला आहे, एक तमालपत्र मी कट करून टाकलेलं आहे. आता थोडंसं परतलं की आपल्याला पुढचे जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपल्याला एक मिनिट छान अशी तुपामध्ये परतून घ्यायची आहे. मस्त तडतडली की यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे पण आपल्याला चांगले एक मिनिट परतून घ्यायचे आहेत. जिरे मस्त आपल्याला फुलून द्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही शहा जिऱ्याचा पण वापर करू शकता. यानंतर मी इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. लसूण आपल्याला दोन मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर बदलला की यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या मधून कट करून टाकलेल्या आहेत.
त्या पण आपल्याला चांगल्या तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता यानंतर मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. तर कांदा आपल्याला चांगला गोल्डन कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिट आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर इथे आता कांदा थोडासा परतलेला आहे. तर यामध्ये मी पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे, त्यामुळे मस्त अशी चव लागते आपल्या डाळ खिचडीला. आता हे छान असं परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटो आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये मी पाव चमचा हिंग टाकलेला आहे. एक मिनिट चांगलं हे परतून घेते. आता यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेऊयात. आता यामध्ये मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळद आपण शिजवताना टाकलेली होती, त्यामुळे कमी प्रमाणात टाकायची. त्यानंतर एक चमचा मी लाल तिखट जे आपण घरगुती वापरतो ते टाकलेलं आहे. एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा काश्मीरी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे छान असा कलर येतो. आपल्याला जितकं तिखट हवं आहे त्यानुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता इथे व्यवस्थित मी हे परतून घेतले आहे. काय मस्त असा मसाला परतलेला आहे. आता यामध्ये आपण जे डाळी आणि तांदूळ शिजवून ठेवलेलं होतं ते टाकून घेऊयात. तर व्यवस्थित मी हे सर्व टाकून घेते. तर इथे एकदा मी चांगलं हे मिक्स करून घेते. आता यानंतर आपल्याला इथे गरम पाणी टाकायचं आहे. तर थोडंसं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला एकाच वेळेस जास्त गरम पाणी टाकायचं नाही आहे. साधारण मी इथे दीड ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता काही मस्त आपली डाळ खिचडी दिसते. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मीठ सर्व डाळ खिचडीमध्ये मिक्स करून घेते. तुम्हाला जर थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी हवी असेल तर गरम पाणी थोडंसं वाढवू शकता. तर या ठिकाणी मी थोडीशी कसुरी मेथी छान अशी हातावर चुरगळून टाकलेली आहे, त्यामुळे खमंग आपली dal khichdi लागते. तर मस्त हे मिक्स करून घेतलेलं आहे. रेस्टॉरंटमध्ये जशी dal khichdi मिळते ना, अगदी तशीच परफेक्ट त्याला कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता यामध्ये मी भरपूर सारी फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे आपली dal khichdi दिसायला पण छान दिसते आणि खायला पण तितकीच उत्तम लागते. तर अगदी झटपट बनणारी dal khichdi इथे तयार आहे. तर गरमागरम dal khichdi आणि त्यावरून साजूक तूप हे एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. तर भरपूर साऱ्या तुपामध्ये आपण ही dal khichdi बनवलेली आहे. तुपामध्ये कंजूशी करायची नाही, नाहीतर dal khichdi खाण्यात तितकी मजा येत नाही. तर परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेली गरमागरम dal khichdi सर्व करण्यासाठी अगदी तयार आहे. आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊयात.
ज्या दिवशी आपल्याला चपाती भाजी खायची इच्छा नसते त्यावेळेस नक्कीच ही dal khichdi तुम्ही ट्राय करू शकता. खायला अतिशय उत्तम लागते, अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी येते आणि मस्त गरमागरम dal khichdi, त्यावरून साजूक तूप असेल तर अगदी अप्रतिम हे कॉम्बिनेशन आहे. तर गरमागरम dal khichdi तुम्ही पापड, लोणचे आणि कांद्यासोबत मस्त अशी एन्जॉय करू शकता. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच चमचमीत आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा, त्यामुळे तुमच्याकडून कुठलीही रेसिपी मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.